आपण आपल्या शेतात नत्र म्हणजे नायट्रोजन देतो, जेणेकरून पिकाची वाढ जोमाने व्हावी. आपण स्फुरद म्हणजे फॉस्फरस देतो, जेणेकरून मुळाची वाढ चांगली व्हावी. पण तुम्हाला माहीत आहे का, एक असा घटक आहे जो या दोन्ही खतापेक्षा महत्त्वाची भूमिका निभावतो, विशेषतः पिकाच्या प्रतिकूल परिस्थितीत. त्याला आपण म्हणतो पोटॅश किंवा पोटॅशियम. अनेक शेतकरी याला फक्त तिसरा आकडा समजतात, पण खरं तर पोटॅश हा पिकाचा सिक्युरिटी गार्ड आणि क्वालिटी कंट्रोलर आहे. जर तुमच्या पिकाला चकाकी नसेल, फळांचे वजन भरत नसेल किंवा वारंवार रोगाला तुमचं पीक बळी पडत असेल, तर समजून जा की तुमच्या शेतात पोटॅशची कमतरता आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पोटॅश या विषयाचा असा पोस्टमार्टम करणार आहोत जो तुम्ही आजपर्यंत कधीच पाहिला नसेल. पोटॅश जमिनीतून पिकाच्या पेशीपर्यंत कसं पोचतं, ते पिकाच्या शरीरात नेमकं काय काम करतं आणि नैसर्गिक आपत्तीत हे खत तुमच्या पिकाला जीव कसं वाचवतं, याबद्दलची सविस्तर आणि शास्त्रोक्त माहिती आज आपण घेणार आहोत. चला तर मग या ज्ञानाच्या प्रवासाला सुरुवात करूया. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, आमचं एक खास व्हॉट्सअप चॅनल आहे जिथं शेतीशी संबंधित उपयुक्त, अद्ययावत आणि महत्त्वाची माहिती शेअर केली जाते. त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की जॉईन करा. तसंच आमचं इंस्टाग्राम अकाउंट देखील फॉलो करा, कारण तिथे तुम्हाला शेतीविषयक माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि उपयुक्त रील्स स्वरूपातील कंटेंट नियमितपणे पाहायला मिळेल. तसंच व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एखादी कमेंट देखील नक्की करा आणि व्हिडिओला हाईप द्या, जेणेकरून हा कंटेंट अधिक शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पोटॅश हे केवळ एक रासायनिक खत नाही, तर ते वनस्पतींच्या जीवनातील एक आवश्यक खनिज तत्व आहे. निसर्गामध्ये पोटॅशियम हे मूळ स्वरूपात मोठ्या प्रमाणात उपलब्ध असते, परंतु पिकांना ते सहजपणे उपलब्ध होत नाही. पोटॅशला आपण पोटॅशियम या नावानेही ओळखतो आणि रसायनशास्त्रानुसार याचा के हा सिम्बॉल आहे. शेतीमध्ये आपण प्रामुख्याने म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे एम ओ पी आणि सल्फेट ऑफ पोटॅश म्हणजे एस ओ पी या स्वरूपात याचा वापर करतो. पोटॅशचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे हे पीक संरचनेत थेट भाग घेत नाही, म्हणजेच नत्र हे कसं पानांचा भाग बनते, तसेच पोटॅश कोणत्याही अवयवाचा भाग बनत नाही, तर ते पिकाच्या पेशीमधील द्रव पदार्थामध्ये विरघळलेल्या स्थितीत राहते. हे एखाद्या यंत्रातील ऑइलप्रमाणे काम करते, जे स्वतः यंत्राचा भाग नसले तरी यंत्र सुरळीत चालवण्यासाठी अनिवार्य असते. पोटॅश जमिनीतील मातीच्या कणांवर चिटकलेले असते आणि जेव्हा आपण पाणी देतो ते तेव्हा द्रावण स्वरूपात मुळांच्या संपर्कात येते. पोटॅशचा हा नैसर्गिक प्रवास जमिनीतून सुरू होऊन पिकाच्या टोकापर्यंत जातो आणि प्रत्येक टप्प्यावर पिकाला ऊर्जा देण्याचे काम करतो. पोटॅशची कार्यप्रणाली अत्यंत गुंतागुंतीची पण रंजक आहे. पिकाच्या पेशीमध्ये सुमारे साठपेक्षा जास्त प्रकारच्या एन्झाईम्सला सक्रिय करण्याचे काम पोटॅश करते. जर पोटॅश नसेल तर पिकातील चयापचय क्रिया पूर्णपणे थांबून जाईल. पोटॅशचे सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे ऑस्मोसिस किंवा पेशीमधील पाण्याचे दाब नियंत्रण करणे. पिकाच्या पानावरील जे लहान छिद्रे असतात, ज्याला आपण स्टोमाटा म्हणतो, त्याच्या उघडण्यावर आणि मिटण्यावर पोटॅशचे पूर्ण नियंत्रण असते.
जेव्हा कडक ऊन पडते किंवा पाण्याची टंचाई निर्माण होते तेव्हा पोटॅश या छिद्रांना बंद करण्याचा सिग्नल देते, ज्यामुळे पिकातील पाण्याचे बाष्पीभवन थांबते आणि पीक कोमेजत नाही. या व्यतिरिक्त पोटॅश हे ट्रान्सलोकेटर म्हणून देखील काम करते, म्हणजेच पानांमध्ये जे अन्न, शुगर आणि स्टार्च तयार होते ते मुळापर्यंत, फांद्यांपर्यंत आणि मुख्यत्वे फळापर्यंत वाहून नेण्याचे काम पोटॅशच्या मदतीने होते. जर तुमच्या शेतात पोटॅश कमी असेल तर पानामध्ये अन्न तयार होईल, पण ते फळापर्यंत पोचणार नाही, ज्यामुळे फळांची वाढ खुंटते. हे खत पिकाच्या नसांमध्ये रक्तासारखं धावतं आणि ऊर्जेचे वहन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी करत असतं. पोटॅशच्या फायद्याची यादी खूप मोठी आहे, पण त्याचे मुख्य फायदे पिकाच्या गुणवत्तेशी संबंधित आहे. पहिला फायदा म्हणजे रोगांचा प्रतिकार. पोटॅश पिकाच्या पेशीची भिंत जाड आणि मजबूत बनवते, ज्यामुळे बुरशी किंवा कीड सहजासहजी पिकावर हल्ला करू शकत नाही. दुसरा फायदा म्हणजे पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता. ज्या भागात पाण्याची कमतरता आहे किंवा पावसाचा खंड पडतो तिथे पोटॅश पिकाला तग धरून ठेवण्यास मदत करते. तर तिसरा फायदा म्हणजे नत्रांचा कार्यक्षम वापर. जर जमिनीमध्ये पोटॅश नसेल तर आपण कितीही युरिया टाकला तरी पीक तो घेऊ शकणार नाही. पोटॅश नत्राच्या वहनास मदत करते. चौथा आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे फळांची गुणवत्ता. फळांचा आकार वाढवणे, त्यांना आकर्षक चमक देणे, त्यांची चव सुधारणे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे फळांमधील साखरेचे प्रमाण वाढवणे, हे सर्व पोटॅशमुळेच शक्य होते. पाचवा फायदा म्हणजे पिकाचे पडणे थांबवणे. धान्यासारख्या पिकांमध्ये म्हणजे उदाहरणार्थ गहू, भात, मका, पोटॅश खोडाला इतकी ताकद देते की वारा आल्यावर पीक कोलमडून पडत नाही. याशिवाय हे पिकाच्या मुळांची कार्यक्षमता वाढवते आणि उत्पादनाचे शेल्फ लाईफ म्हणजे टिकण्याची क्षमता वाढवते, ज्यामुळे माल मार्केटला नेईपर्यंत खराब होत नाही. तर मित्रांनो, पीक स्वतःहून आपल्याला सांगत असते की त्याला पोटॅशची गरज आहे, फक्त आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. पोटॅशची कमतरता सर्वात आधी जुन्या पानांवर दिसून येते. जर तुमच्या पिकाच्या खालच्या बाजूचे पाने कडेने करपल्यासारखे दिसत असतील, जणू काही एखाद्या पानाच्या कडा जाळल्या आहेत, तर पोटॅशच्या कमतरतेचे स्पष्ट लक्षण आहे. पाने पिवळी पडण्यापेक्षा ती तांबूस किंवा तपकिरी होऊन कडेने वाळू लागतात. दुसरं लक्षण म्हणजे पिकाची वाढ खुंटते आणि फांद्या कमकुवत होतात. फळे लागण्याच्या काळात जर पोटॅश कमी पडले तर फळांचा आकार वेडावाकडा होतो किंवा फळांना योग्य रंग येत नाही. उदाहरणार्थ टोमॅटोमध्ये पोटॅश कमी असल्यास तो आतून पोकळ राहू शकतो किंवा त्याला एक समान लाल रंग येत नाही. कंदवर्गीय पिकामध्ये उदाहरणार्थ बटाटा, कांदा, आले, पोटॅश नसल्यास कंदांची साईज वाढत नाही. जर तुम्हाला तुमच्या शेतात अशी लक्षणे दिसत असतील तर त्वरित पालाशयुक्त खतांचा वापर करणे गरजेचे असते, कारण एकदा का कमतरता तीव्र झाली तर उत्पादनात वीस ते तीस टक्क्यांपर्यंत घट येऊ शकते. मग पोटॅश कधी द्यावे हा एक कळीचा प्रश्न आहे. अनेक शेतकरी फक्त सुरुवातीला बेसळ डोसमध्ये पोटॅश देतात, पण ते पुरेसं नसतं. पोटॅशची सर्वाधिक गरज पिकाला फ्लावरिंग आणि फ्रूट सेटिंग म्हणजे फळधारणा या काळात असते. सुरुवातीच्या काळात पोटॅश दिल्याने मुळांचे आणि खोडाची बांधणी मजबूत होते, तर फळधारणेच्या काळात पोटॅश दिल्याने फळांचे वजन आणि गोडी वाढते. जर तुम्ही ड्रिप इरिगेशन वापरत असाल तर ड्रिपने झिरो झिरो पन्नास म्हणजे एस ओ पी किंवा तेरा झिरो पंचेचाळीस सारखी विद्राव्य खते टप्प्याटप्प्याने देणे सर्वात फायद्याचे ठरते.
जर तुमचं शेत कोरडवाहू असेल तर पेरणीच्या वेळी म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे एम ओ पी देणं योग्य आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पोटॅश हे जमिनीमध्ये खूप जास्त काळ टिकून राहत नाही किंवा ते नत्रासारखे हवेतही उडून जात नाही. ते मातीच्या कणामध्ये अडकून पडते. त्यामुळे पिकाला त्याच्या आवश्यकतेनुसार थोड्या थोड्या प्रमाणात डोस देणे नेहमीच चांगले असते. तसेच चिकन मातीच्या जमिनीमध्ये पोटॅश जास्त काळ उपलब्ध राहते, मात्र वाळू मिश्रित किंवा हलक्या जमिनीत ते पावसाच्या पाण्यासोबत वाहून जाण्याची शक्यता असते. त्यामुळे तिथे डोस विभागून देणे गरजेचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहिलं की पोटॅश हे केवळ एक खत नसून ते पिकाच्या आयुष्यातील एक मॅनेजर आहे. ते पाण्याचं नियोजन करतं, अन्नाचं वहन करतं आणि तुमच्या मालाला मार्केटमध्ये चढ्या दराने विकण्यासाठी लागणारी क्वालिटी मिळवून देतं. जर तुम्हाला शाश्वत आणि फायदेशीर शेती करायची असेल तर नत्र स्फुरदच्या मागे धावताना पोटॅशलाही विसरून चालणार नाही. तुमच्या जमिनीचा माती परीक्षण अहवाल पहा आणि त्यानुसार योग्य मात्रेत पोटॅशचा वापर करा. मला खात्री आहे की आजची ही सविस्तर माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या इतर शेतकरी बांधवांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमच्या काही शंका असतील किंवा तुम्ही पोटॅशचा वापर कसा करता हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन आणि तांत्रिक माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा तुमचं आवडतं चॅनल.